नुकतेच महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये जर आपण पाहिलं तर भाजप महायुतीला मोठा यश यामध्ये मिळाले आणि जर आपण पाहिलं तर आता मंत्रिमंडळाचा विस्तार येत्या अठ्ठेचाळीस तासात होण्याची शक्यता आहे. मात्र त्याआधीच जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरातील भाजपकडून जे आहे अ, मोरया गोसावी मंदिरात अभिषेक करण्यात आले. नेमकं हे अभिषेक कशासाठी करण्यात आले हे देखील जाणून घेऊया. अ, साबळेसाहेब, आपण पाहतोय यश आले मोठं भाजपला, सरकार स्थापन होतंय, तुम्ही अभिषेक केले, नेमकं काय कारण आहे?
की श्रद्धेय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व विजयाचा पाया देवेंद्र फडणवीस साहेबांनी रचलेला आहे. या विजयाचे शिल्पकार देवेंद्र फडणवीस साहेब आहे. म्हणून या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस साहेब विराजमान व्हावेत, त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सुखी आणि समृद्ध व्हावा आणि त्यांना दीर्घायुष्य लाभावं या कारणासाठी भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने आम्ही मोरया गोसावी मंदिरामध्ये गणरायाच्या चरणी हे साकडं घातलेलं आहे, प्रार्थना केलेली आहे की आमची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून.
अ, नक्कीच तुम्ही गणरायाच्या चरणी साकडं घातले की देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावे. या व्यतिरिक्त अजून काय मागणी तुम्ही केलेली आहे?
एक नरेंद्र मोदीजींनी या देशातील जनतेच्या आशा जाणून जे विकसित भारता भारताचं स्वप्न पाहिलेलं आहे ते पूर्ण झालं पाहिजे आणि केवळ विकास नाही, त्या विकासाला मानवी चेहरा असला पाहिजे. याचा अर्थ असा की या देशातला एकशे चो चाळीस कोटी जी जनता आहे त्यातला प्रत्येक माणूस सुखी आणि समाधानी व्हावा तरच हा देश परमवैभवाला जाऊ शकतो अशी आमची श्रद्धा आहे आणि त्याच्यासाठी एकशे चाळीस कोटी जनता सुखी आणि समाधानी व्हावी आणि विकसित भारताकडे आपली वाटचाल चालू राहावी अशी आमची अपेक्षा आहे.
अ, मंत्रिमंडळाचा विस्तार आता पार पडतोय, आपण पाहतोय, अ, खाते वाटप देखील होणार आहे. अ, शिवसेना जे अ, तुमचाच एक अ, मित्रपक्ष आहे, गृहमंत्री पदावर अ, त्यांचा दावा आहे. अ, कुठेतरी आपण पाहतोय शिवसैनिक म्हणतात की आम्हाला गृहमंत्री पद मिळावं, कसं पाहताय तुम्ही?
या बाहेरच्या चर्चेला काही अर्थ नाही की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि गृहमंत्री अमितभाई शाह जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. त्यामुळे या मंत्रालयासाठी कोण अडून बसलंय असं काहीही नाही, ही बाहेर फक्त चर्चा आहे. अठ्ठेचाळीस तासामध्ये हे सगळे प्रश्न सुटतील आणि महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार स्थापित होईल.
लोकसभा झाले, लोकसभेत मोठे यश आले, विधानसभेत मोठे यश आले, आता महानगरपालिका निवडणूक आहे, कसं पाहताय? भाजपचं मुंबई महानगरपालिकेसाठी मिशन दीडशे आहे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे, पुणे महानगरपालिका आहे, कसं पाहताय तुम्ही?
विकसित भारताचं स्वप्न घेऊन या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी काम करत आहेत. त्याला पूरक भूमिका घेणारं डबल इंजिनचं सरकार पाहिजे याला देशातील आणि महाराष्ट्रातील जनतेने साथ दिलेली आहे. त्यामुळे विकसित भारताचं सकारात्मक स्वप्न साकार करण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व संस्था या एका विचारधारेखाली आल्या पाहिजेत असं आमचं मिशन आहे. आणि त्यामध्ये ग्रामपंचायत येते, जिल्हा परिषद येते, पंचायत समिती येते, नगरपालिका येते, महानगरपालिकामध्ये. आणि मला खात्री आहे की इथून पुढच्या संस्थात्मक निवडणुकीमध्ये महायुतीचा झेंडा फडकला आपल्याला दिसेल.
तर निश्चितच आपण पाहतोय आपल्यासोबत आता अ, माजी राज्यसभा खासदार अमर साबळे होते, त्यांनी देखील विश्वास व्यक्त केला ह्या पुढच्या निवडणुका ज्या आहेत त्यामध्ये देखील भाजप महायुतीला यश मिळेल. मात्र त्याआधी जर आपण पाहिलं तर आज पिंपरी चिंचवड शहरातील भाजप कार्यकर्त्यांकडून अ, पिंपरी चिंचवड शहरातील मोरया गोसावी मंदिरात अ, गणरायाकडे साकडं घालण्यात आले की देवेंद्र फडणवीस हेच पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व्हावे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.